मंडळी, दिवाळी साजरी करत असताना दिवाळी पाच दिवसांनी विभागलेली आहे. त्यापैकीच महत्त्वाचा दिवस म्हणजे भाऊबीजेचा दिवस. या भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळत असते आणि भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करत असते. तिच्या मनामध्ये इच्छा असते की माझ्या भावाला दीर्घायुष्य भेटावं, माझ्या भावातल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्या, माझ्या भावाच्या जीवनामध्ये ज्या ज्या कटकटी असतील, माझ्या भावाच्या जीवनामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या सगळ्या दूर व्हाव्यात, म्हणून बहीण त्या ठिकाणी ईश्वराकडे प्रार्थना करते. तो दिवस म्हणजे भाऊबीजेचा. मंडळी, उद्या भाऊबीज आहे आणि सगळ्या बहिणींना वाटतं की माझ्या भावाचं आयुष्य वाढावं, माझ्या भावाच्या घरातलं भिकारपण निघून जावं, माझ्या भावाने प्रगती करावी. आणि बऱ्याच वेळा होतं काय मंडळी, बहीण श्रीमंत असते आणि भाऊ गरीब असतो. याचं कारण वेगळं आहे मंडळी. लग्न करत असताना आपण काही चुका केलेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी बहिणीच्या घरी जाते आणि आपल्या घरामध्ये भिकारपण राहतं. पण मंडळी, जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येऊ द्यायची असेल तर शंभर टक्के माझी गॅरंटी आहे, उद्या भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावाला ओवाळत असताना मी जी गोष्ट सांगणार आहे, मी जी कृती सांगणार आहे, मी जो उपाय सांगणार आहे, तुम्ही जर तो उपाय केला तर मंडळी माझी शंभर टक्के गॅरंटी आहे, तुमच्या भावाचं नशीब बदलणार, तुमच्या भावाच्या घरामध्ये पैसा येणार, तुमच्या भावाच्या घरातलं भिकारपण निघून जाणार, तुमच्या भावाचं आयुष्य वाढणार. मग ज्या बहिणींना वाटत असेल की आमच्या भावासाठी आम्ही काहीतरी करावं, तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मी जे सांगणार आहे ते आवर्जून करा, मी जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करा. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मी उपाय सांगणार आहे वेखंड नावाच्या वनस्पतीचा. हा उपाय जर उद्याच्या दिवशी बहिणीने भावासाठी केला तर भावाचं आयुष्य वाढतं. भावाच्या जीवनामध्ये ज्या ज्या अडीअडचणी असतील, शारीरिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील किंवा आर्थिक समस्या असतील किंवा अजून कोणत्या वेगवेगळ्या संसारिक जीवनातल्या, पारिवारिक जीवनातल्या काही कटकटी, भांडणं असतील, ते सगळं दूर होणार मंडळी आणि तुमच्या भावाच्या घरामध्ये लक्ष्मी येणार. फक्त मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक बहिणीने आणि प्रत्येक भावाने हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दिवाळीला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. दिवाळी सुरुवात होते वसुबारस, धनत्रयोदशी, त्या ठिकाणी दिवाळी पाडवा, लक्ष्मीपूजन, भाऊबीज अशा अनेक दिवसांनी दिवाळी नटलेली असते. मंडळी, उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. भाऊबीजेचा दिवस बहिणीसाठी आणि भावासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी बहीण भावाला ववाळते आणि भावाच्या सुखासाठी प्रार्थना करत असते.
मंडळी, प्रत्येक बहिणीला वाटतं की भावाचं चांगलं व्हावं, पण बऱ्याच वेळा काय होतं, बहीण श्रीमंत असते आणि भाऊ गरीब असतो. पण हे होतं कशामुळे? ज्यावेळेस आपल्या बहिणीचं लग्न झालेलं असतं त्यावेळेस आपल्या घरातली लक्ष्मी निघून गेलेली असते. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं मंडळी, मी जो उपाय सांगतो तो तुम्हाला उपाय करायचा आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या बहिणीच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येऊ शकते. तर बहिणींनो, मी उपाय सांगणार आहे वेखंड नावाच्या वनस्पतीचा. तर सगळ्यात अगोदर ती वेखंड नावाची वनस्पती काय आहे आपण हे सविस्तर जाणून घेऊ आणि मग त्याचा उपाय काय आहे हे करण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की विनंती आहे तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, वेखंड नावाच्या वनस्पतीला बच नावाची वनस्पती सुद्धा म्हणतात, वच नावाची वनस्पती सुद्धा म्हणतात. ही वेखंड नावाची वनस्पती कोकण भागामध्ये बहुतांश सापडते. ज्या ठिकाणी दलदलीचा भाग असेल, ज्या ठिकाणी जास्त चिखल असेल किंवा ज्या ठिकाणी जास्त पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणी वेखंड नावाची वनस्पती अनायासेने उपलब्ध होते. म्हणजे तिच्यासाठी असं काही शेती वगैरे करण्याची गरज नाही, ती सहज उपलब्ध होते. पण ही वेखंड नावाची वनस्पती बऱ्याच वेळा जुन्या लोकांना माहीत आहे. आपल्या जुन्या जे आजी आजोबा आहेत, ज्यावेळेस एखाद्या बाळाला, एखाद्या लहान मुलाला सर्दी खोकल्याचा काही त्रास होत असेल तर ती वेखंड नावाची वनस्पती उगळून पाजत होते. मंडळी, वेखंड नावाची वनस्पती तलवारीसारखी धारदार दिसते बघा, आणि काही नाही, उसाच्या पाचटवाणी असणारी ही वनस्पती आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये महत्त्वाची मानाची समजल्या जाते. आपले जे धार्मिक शास्त्र आहेत, आपले जे ज्योतिषशास्त्र आहे, आपलं जे आयुर्वेद शास्त्र आहे, आपलं जे शास्त्र आहे, आपले जे ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये या वेखंड नावाच्या वनस्पतीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. थोडक्यात ही जादूची वनस्पती आहे मंडळी, आणि या वनस्पतीची पावर एवढी आहे की तुमच्या जीवनातले नशीब बदलण्याची ताकद त्या वनस्पतीमध्ये आहे. तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही समस्या असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, काही असू द्या, ती वनस्पती बदलवू शकते. त्या वनस्पतीत तेवढी पावर आहे. तर मंडळी, वेखंड नावाच्या वनस्पतीचा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तुम्ही म्हणताल महाराज ही वनस्पती काय आहे? मंडळी, या वेखंड नावाच्या वनस्पतीला हिंदीमध्ये वच म्हणतात. वच या वेखंड नावाच्या वनस्पतीला जादूचे जे प्रयोग करणारे लोक असतात का, बंगाली विद्या वगैरे जे जाणणारे लोक असतात, ते या वेखंड नावाच्या वनस्पतीला खूप महत्त्वाचं स्थान देतात. म्हणजे जादू टोण्याचा कोणताही प्रयोग असू द्या, त्या वेखंड नावाच्या वनस्पतीला महत्त्वाचं स्थान आहे. आणि ते वच वच या शब्दापासूनच वशीकरण हा शब्द सुरू झाला आहे. म्हणजे वशीकरण वगैरे जे लोक करतात का, त्यांना हे सगळं माहीत असतं. तर मंडळी, सुरुवात करूया आपल्या महत्त्वाच्या विषयाला. उद्या भाऊबीज आहे आणि बहिणीने भावासाठी वेखंड नावाच्या वनस्पतीचा प्रयोग आणि उपाय करून पाहायचा आहे. काय करायचं मंडळी, उद्याच्या दिवशी वेखंड नावाची वनस्पती घरी आणायची आणि बहिणींनो काही नाही, अगदी साधा आणि सोपं करतो, वेळ काही घेत नाही, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. आणि शेवटचा मुद्दा आहे बघा, ज्या वेळेस तुम्ही भावाला तिलक करता, भावाला गंध लावता, त्यावेळी काय करायचं, ती वेखंड आपण चंदन जसं घासतो का तशा पद्धतीने वेखंड नावाची वनस्पती घासायची बघा. दगडावर घासा, पाटावर घासा, घासा आणि त्याचा जो गर निघेल, त्याचा जो रस निघेल, तो रस त्या कुंकामध्ये मिक्स करा आणि त्या कुंकाचा तिलक तुमच्या भावाला लावा. असं केल्यानं काय होणार, या वच नावाच्या वनस्पतीचा, वेखंड नावाच्या वनस्पतीचा पावर तुमच्या भावाच्या अंगामध्ये शिरेल आणि तुमच्या भावाच्या जीवनातल्या जेवढ्या काही शारीरिक समस्या असतील त्या दूर होणार, माता लक्ष्मीची कृपा होणार, तुमच्या भावाचं नशीब बदलणार, तुमच्या भावातल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर होणार आणि तुमचा भाऊ दीर्घायुष्यी सुखी जीवन जगणार. हे फक्त तुमच्या एका कृतीमुळे होणार. म्हणून मंडळी, बहिणींनो, तुम्ही भावासाठी हा गंध अवश्य लावा. या वेखंड नावाच्या वनस्पतीचा गंध उद्याच्या दिवस तुमच्या भावाला औक्षण करत असताना, ववळत असताना नक्की लावा आणि हा प्रयोग भावासाठी एकदा करून पहा. हा प्रयोग अनेकांनी केला होता, अनेकांना याचा चांगला फायदा आला, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की करून पहा.